की जेव्हा महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये जायचो की गुजरात आलं हे आपल्याला कसं कळायचं, तर गुजरातमध्ये खड्डे नाही आहे आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर एकही खड्डा आपल्याला बघायला मिळत नाही आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री 100 दिवसाचा आराखडा त्यांनी राबवत असताना खूप मोठी म्हणजे लगाम लावण्याचं काम केलेलं आहे, शिस्त लावण्याचं काम केलेलं आहे, भ्रष्टाचाराला आळा बसवण्याचं काम केलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती मी 2च मिनिटांमध्ये विषय संपवते की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती बोलत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे की आज कोट्यावधी रुपयांचे आम्ही रस्ते निर्माण करतो, परंतु त्या रस्त्यांची अवस्था वर्षभरामध्ये खराब होते आणि त्याच्यामध्ये डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड जो असतो हा 3 वर्षाचा असतो. तर अधिकाऱ्यांचं काम आहे की दर पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्यावरती जाऊन त्यांनी चेक करायला पाहिजे की ह्या रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत का, खड्डे पडले असतील तर त्या ठेकेदारांकडून दुरुस्त करायला पाहिजे.
तुम्ही नाव टाकून द्या याच्याप्रमाणे, मी पुढे टाकतो. त्याच्या खालचं घे, त्याच्या खालचं घे ना, त्याच्या खालचं घे. दोन दोन नावं लिहा त्याच्यावर.
परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण बघतो, मी मध्यंतरी श्रीलंकेला गेले होते. श्रीलंका आज तुम्हाला सांगते कर्जबाजारी झालेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला सांगतो, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 15 दिवस श्रीलंकेमध्ये फिरले, मला एक खड्डा श्रीलंकेमध्ये मला दिसला नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि मला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री ह्याच्यावरती ठरवलं तर निश्चित पद्धतीने चांगलं काम करून त्याच्यावरती नियंत्रण आणतील.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
शेवटचा विषय बोलते सन्मान्य अध्यक्ष महोदय की आपल्या सरकारने समृद्धी हायवे नागपूर ते आपल्याला मुंबईपर्यंत केलेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज आम्ही नाशिकवरून इगतपुरीवरून चढतो आणि पडघ्याला उतरतो. 40 मिनिटांमध्ये फक्त सन्मान्य अध्यक्ष महोदय जवळपास 100-125 किलोमीटरचं अंतर आहे हे आम्ही पार करतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की पडघ्यापासून ते ठाण्यामध्ये यायला फक्त 20-25 किलोमीटरच्या रस्त्यावरती सन्मान्य अध्यक्ष महोदय 2 तास लागतात. तिथं खालती त्या पडघ्याच्या इथं जो रस्ता उतरतोय तिथं सन्मान्य अध्यक्ष महोदय तिथून एक पनवेलला रस्ता काढलेला आहे. माझी विनंती आहे की हा पनवेलला जो रस्ता काढलेला आहे त्याच्यामधून आपण जर आमचा तो रस्ता समृद्धीचा अटल सेतूला जर जोडला तर उत्तर महाराष्ट्रामधून नागपूरमधून येणारा माणूस त्या पडघ्याच्या पासून 1 ते 1.5 तासाच्या अंतरामध्ये मंत्रालयाच्या पर्यंत पोहोचू शकतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अदरवाईज आज तो समृद्धी झालेला आपल्या नाशिककरांना, आम्हाला उत्तर महाराष्ट्राच्या लोकांना त्याचा फायदा होत नाहीये. पूर्वी देखील 4 तास लागायचे आणि आज देखील 4 तास लागताय. तर सरकारने त्यांच्या निवेदनामध्ये हे स्पष्ट करावं. आणि शेवटचा मुद्दा सांगेल की माझ्या मतदारसंघामध्ये मध्य विधानसभा असल्या कारणाने अनेक शासकीय निवास, शेवटचा मुद्दा, अनेक शासकीय निवासस्थानं आहे ते 50-100 वर्षापूर्वीची आहे.
चला कन्क्लूड करा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी बांधकाम मंत्र्यांना विनंती करेल की आपले कर्मचारी 50-50, 60-60, 70 वर्ष जुन्या इमारतीमध्ये राहत आहेत, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं आणि जर ते राहण्यायोग्य नसतील तर त्यांना बजेटमध्ये त्यांच्यासाठी तरतूद करून द्यावी.
चला चला, सन्माननीय सदस्य jayant patil साहेब.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ सदस्या फरांदेताई यांना महाराष्ट्रातलं उदाहरण देता येत नाही, रस्ता कसा असावा हे सांगायला. त्यांना श्रीलंकेचं उदाहरण द्यावं लागलं. यातच बांधकाम खात्याने, राजे आलाय तुम्ही ते भाषण, माझी हीच तक्रार आहे दादा, त्या श्रीलंकेचं उदाहरण त्यांनी ऐकलं नाही. ते तो जोश असतो ना भाषणाचा, आमचं ऐकू नका. फरांदेताईंनी श्रीलंकेचं सांगितलं, आपले सगळे खड्डे पडलेले रस्ते आणि श्रीलंकेत एकही रस्ता खड्डा दिसला नाही, ही भावना अध्यक्ष महोदय ताईंनी व्यक्त केली. अध्यक्ष महोदय.